त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502. नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. विट्यातील सुप्रसिद्ध हरिओम सिल्वर हाऊसमध्ये हुपरी येथील दोन युवक चांदीचे दागिने खरेदीसाठी आले. त्यांनी चांदीचा माल सिलेक्ट केला. त्या बदल्यात त्यांनी कच्च्या चांदीचा पाट दिला. त्याबरोबर तिरुमला आसेईंग होम या नावाचे सिल्वर टेस्टिंग रिसीट दिले. पण हरिओम सिल्वर हाऊसमधील दुकानदारांना त्या पाटाची शंका आली. त्यांनी ते चांदीचे पाट विट्यात टेस्ट केले असता त्याचा टंच अतिशय कमी आला. डुप्लिकेट चांदीचा पाट दिला म्हणून त्यांनी विचारणा केली असता त्यांनी ते चांदीचे पाट द्या, आम्ही स्वतः चेक करतो असे सांगून ते गायब झाले. पण हरिओममधील कामगारांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडले व Vita पोलीस ठाण्यात आणले असता पोलिसांनी दोघांचे म्हणणे ऐकून घेऊन त्यांना सोडून दिले आणि न घडलेल्या गुन्ह्याच्या या प्रकरणावर पडदा पडला. या घटनेवरून सोने चांदी व्यावसायिकात प्रचंड खळबळ उडाली आहे. हुपरी हे चांदीच्या दागिन्यांचे माहेरघर असताना ते विट्यातच चांदीचे दागिने खरेदीसाठी का आले आणि विट्यातील हरिओम सिल्वरमध्येच का आले? त्यांनी या दुकानाची अगोदर माहिती घेतली होती का? असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. दरम्यान Vita पोलीस स्टेशनचे PI Dhananjay Phadtare यांनी ताबडतोब सराफांची मीटिंग घेऊन योग्य त्या सूचना दिल्या, ज्यामध्ये ग्राहकाकडून सोने घेताना खात्री करावी व ओळखीच्या व्यक्तीकडूनच सोने खरेदीचा व्यवहार करावा व संशयित व्यक्ती वाटल्यास Vita पोलिसांना कळवावे असेही सांगितले. यावेळी अध्यक्ष राजेंद्र शितोळे याबरोबर अनेक सराफ व्यावसायिक हजर होते. हुपरी येथील संशयित हे सायंकाळी 7:30 वाजता आले व गडबड करून माल काढून तो डुप्लिकेट चांदीचा पाट देऊन जाण्याच्या तयारीत होते. पण हरिओम सिल्वर हाऊसमधील कामगारांनी आळस न करता रात्र झाली तरी त्या संशय आलेल्या चांदीच्या पाटाचा टंच काढल्याने होणारी फसवणूक टळली आणि इतर सराफांसमोरही दुकान बंद होईपर्यंत आळस न करता सतर्क राहण्याचा आदर्श घालून दिला. या न घडलेल्या गुन्ह्याच्या घटनेची मोठी चर्चा सोने चांदी व्यावसायिकात होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.